सोलापुरात विक्रीला आल्या सरपंच, उपसरपंच, खासदार आणि आमदार कडबा कटिंग मशीन्स. सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सरपंच, उपसरपंच, खासदार आणि आमदार नावाच्या कडबा कटिंग मशीन्स सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. पशुपालकांसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या कडबा कटिंग मशीनला अशी आकर्षक नावं दिल्यानं सोलापुरातील कृषी प्रदर्शनात हा चर्चेचा विषय बनलाय. सांगली जिल्ह्यातील भाळवणीच्या नजराणा प्रोडक्शनकडून या कडबा कटिंग मशीन्स कृषी प्रदर्शनात विक्रीसाठी आणल्यात. यामध्ये खासदार कडबा कटिंग मशीनची किंमत 55,000 रुपये असून ती ताशी 2 टन कडबा कट करते. आमदार मशीनची किंमत 35,000 रुपये असून ती ताशी 1 टन कडबा कट करते. सरपंच मशीन ही 29,500 रुपये असून ती ताशी अर्धा टन कडबा कट करते. तर ज्या शेतकऱ्यांकडे 10 जनावरं आहेत त्यांच्यासाठी उपसरपंच ही मशीन बनवण्यात आली असून त्याची किंमत 27,500 रुपये एवढी आहे. सध्या जवळपास 60 पशुपालकांनी या मशीन्स खरेदी केल्या असून त्यांना पाहण्यासाठी पशुपालक मोठ्या संख्येनं गर्दी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
नमस्कार नमस्कार, माझं नाव आहे रियाज शिकलगार. ही जी कंपनी आहे नजराना प्रोडक्शन, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील त्यांच्या गावाची ही युनिट आहे. एक डेमो म्हणून तुम्हाला या मशीनचं सांगतो तुम्हाला की मशीनची बॉडी पूर्ण स्टीलमध्ये आहे. जी चालणारी बॉडी आहे ती स्टीलमध्ये आहे. लोखंडी चाक आहे, हाय कार्बन स्टील ब्लेड आहे. ती जीपी सीटमध्ये पूर्ण मशीन बनवलेले आहे, त्यामुळे मशीन सडणार नाहीये. एक चालू डेमो बघा तुम्ही. हा या मशीनला रिव्हर्स सिस्टीम दिलेला आहे. ह्या बटनावर रिव्हर्स केलेले आहे. प्लस या हातोड्याने ह्या मशीनची टेस्टिंग होत आहे. या इथं शेतकऱ्यांना धावण्यासाठी की मशीनची मजबूती किती आहे. पूर्ण मशीन लोखंडमध्ये आहे. फुटायचं मोडायचं काही विषय येत नाही याच्यात. मशीन फुटली मुडली काय झालं, पीस टू पीस चेंज. मशीनची धार गेली, piece to piece change. Motor जळली, piece to piece change. म्हणजे पूर्ण वर्षात एकही रुपया खर्च आला की नजराणा प्रोडक्शन त्याचा जबाबदार राहणार. मशीनची जी 2 रोलर 3 HP मध्ये मशीन आहे, 27,500 आज सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये ह्याची किंमत ठेवलेली आहे. ज्याचं नाव उपसरपंच आहे. त्याच्या पुढचं मशीन येतं 3 रोलर 3 HP मोटरमध्ये 29,500 किंमत आहे. त्याचं नाव आहे सरपंच. आणि पुढचं एक मशीन आहे, त्याचं नाव खासदार ठेवलेलं आहे. ज्या मशीनचं जी कुट्ट्याची साईज वगैरे आहे, 15 ते 20 जनावरसाठी मशीन चालती. अर्धा इंची साईज मध्ये आहे. जसं नाव आहे तसं त्याचं काम आहे.
तासगावला पण हे प्रदर्शन भरले आहे असं?
हो, तासगावमध्ये पण हीच मशीन आहे आमची.
हा, आमदार सरपंच.
ही जी मशीन बनवलेली आहे ही मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये मशीन बनवलेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं गाव जी भाळवणी आहे त्या गावामध्ये मशीन बनवलेलं आहे. ही उपसरपंच मशीन आहे, ती 10 जनावरांसाठी मशीन बनवलेलं आहे. पूर्ण स्टील बॉडीमध्ये आहे, 3 HP मोटरमध्ये आहे. त्याची आजची किंमत लावलेली आहे 27,500. त्यानंतर आम्ही सरपंच मशीन बनवलेलं आहे, त्याला 3 रोलर वापरलेले आहे. 3 रोलर 3 HP machine आहे. त्याची 10 ते 20 जनावरांसाठी मशीन चालते. त्यानंतर एक मोठं मॉडेल, त्याच्यापेक्षा मोठं मॉडेल आहे, जी रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे, दांडक्यावर रिव्हर्स फॉरवर्ड होते. त्याला आम्ही आमदार नाव ठेवलेलं आहे आणि काम बी त्याचा आमदारच आहे. कामापेक्षा दमदार चीज बनवलेली आहे ती. त्यानंतर त्याच्या पुढे आपण एक खासदार बी बनवलेला आहे. खासदार जी मॉडेल आहे ती तासाला 2 टन वरण कटिंग करते. ज्याची 50 एक जनावर आहे त्यांच्या गोट्यासाठी ती मशीन योग्य आहे. ही मशीन आज आम्ही सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये इथं आलेलो आहे, सगळ्यांना डेमो देत आहे या मशीनचं.
आमदार, खासदार, उपसरपंच किमती
किमती प्रत्येक 2-2, 3-3 हजार मध्ये मशीनची डिझाईनवर, मॉडेलवर किमती चेंज होत असते त्याची.
सरपंच किती
उपसरपंच आता ही 27,500 किंमत आहे. एक्झिबिशन मध्ये डिस्काउंट 1000 रुपये चालू आहे त्याला. आणि सरपंच किंमत आहे 29,500 किंमत आहे. आमदारची जी किंमत ठेवलेली आहे ती 35,000 रुपये आहे आणि खासदारची जी किंमत आहे ती 55,000 रुपये आहे.
शेतकरी येतेच का हे आमदार?
शेतकरी आज आमदार, आज एक्झिबिशनचा दुसरा दिवस आहे आणि आमदार आमची 20 बुकिंग झालेली आहे ते.
काय कुठला घेते, कुणाला घेते? हे उपसरपंच सर
उपसरपंच वगैरे चालूच आहे, रनिंग मध्ये आहे तीच, ते रेसमध्ये चालूच आहे ती. आता नाही म्हटलं तर एक 60 एक मशीन मध्ये बुकिंग झालेलं आहे ते आमची. खासदार भरपूर चालू आहे ती आणि त्याचा रिझल्ट बी चांगला आहे. तुम्हाला डेमो मध्ये थोडंसं एकच मिनिटात डेमो आमदारचा धावतो जरा.
किती उलाढाल होती तरी?
प्रदर्शनला म्हटलं एक 50 एक मशीनचं होतं की 50. कसं आहे आता मार्केटवर डिपेंड आहे. शेतकरी जर भाव मिळाला तर आम्हाला सोनं आहे.
लाखात होत असेल?
एक्झिबिशन मध्ये 100 प्लस मशीन आपली बुकिंग होत असते.
उलाढाल.
उलाढाल आता लावा की हिशोब तुम्ही.
नाव मशीनला हे आमदार खासदार नाव.
काय इलेक्शनचा पिरियड चालू आहे, त्यामुळं आम्हाला हे सुचलेलं आहे आणि ह्याचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळालेला आहे. चांगली नाव आहे, ते काम बी चांगलं आहे त्यांचं.